मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरून मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर विविध योजनांचा देखावा साकारण्यात आला आहे. देखाव्यातून अजित पवारांचा फोटो मात्र गायब आहे. या देखाव्यामध्ये शिंदे फडणवीसांचा फोटो आहे, मात्र या फोटोतून ajit pawar गायब असल्याचं सध्या दिसत आहे. लाडकी बहीण योजनेतील नावावरून सुरू झालेला हा वाद आता घरच्या गणपतीच्या देखाव्यापर्यंत येऊन ठेपल्याचं सध्या दिसतंय. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर विविध विकास कामांचा देखावा साकारण्यात आलेला आहे. राज्यातले अनेक प्रमुख नेते, वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर हे मुख्यमंत्र्यांच्या घरी गणेशोत्सवानिमित्त औपचारिक भेटी देत असतात आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर इथे साकारण्यात आलेला देखावा, या देखाव्यातून अजित पवारांचा फोटो सध्या गायब असल्याचं चित्र आहे. विशेष म्हणजे माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे अनेक पोस्टर्स आणि त्याबाबतच्या अनेक मुद्द्यांचा समावेश या देखाव्यामध्ये करण्यात आलेला आहे. मात्र या देखाव्यातून स्वतः मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis या दोघांचे फोटो आहेत, मात्र ajit pawar गायब आहेत. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, काय नेमकं उद्दिष्ट दिसतंय या देखाव्याचं? ajit pawar गायब आहेत.
अमोल, वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या घरी गणपती बाप्पाची स्थापना करण्यात आली आहे. तेव्हा वर्षा बंगल्याच्या बाहेर मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेची माहिती देणारी माहिती ज्या पद्धतीचे होर्डिंग्स आणि पोस्टर्स लावून त्याची प्रचार करण्याचा प्रयत्न केला. मात्र या सर्व प्रिंटिंग मटेरियलवरनं उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा फोटो जो आहे तो गायब आहे. गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या एका वाक्यावरून अडचणी महायुतीत निर्माण झाल्या होत्या. ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडून नुसतं लाडकी बहीण योजना असा उच्चार केला गेला, वापर ठिकठिकाणी केला गेला आणि त्याच्यामुळे eknath shinde यांच्या शिवसेनेचे नेते भडकले होते. इकडून वादाची ठिणगी पडली. त्याच्यानंतर eknath shinde यांचे शिवसेनेचे नेते आणि मंत्री तानाजी सावंत यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीविषयी नेत्यांविषयी काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्यानंतर हा वाद पेटला. आणि आता जी आपण दृश्य बघतोय त्याच्यामध्ये eknath shinde यांच्या बंगल्यावरती जी माहिती देणारी होर्डिंग्स लावलेली आहेत, काही स्टँडीज आहेत, त्याच्यावरून अजित पवारांचं नाव गायब आहे. त्याच्याऐवजी मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आणि लोकसभेतले eknath shinde यांच्या शिवसेनेचे गटनेते श्री खासदार श्रीकांत शिंदे यांचे फोटो तिथे लावण्यात आलेले आहेत. ajit pawar यांचा फोटो केवळ मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीची जी माहिती देणारी जी काही होर्डिंग्स आणि स्टँडीज लावलेले आहेत त्याच्यावरती अजित पवारांचा फोटो आहे. म्हणजे कालपासून महायुतीतला विसंवाद टाळा असं अमित शहा सांगत आहेत. त्यांच्या बैठकीमध्ये एकंदरीतच याविषयी बऱ्यापैकी चर्चा झाली आणि असं असताना आज मुख्यमंत्र्यांच्याच बंगल्यावरती अशा पद्धतीची दृश्य जी आहे ती पाहायला मिळत आहेत.
हो.
त्यामुळे अमित शहा येऊन गेल्यानंतर सुद्धा महायुतीतला विसंवाद हा अजूनही कायम आहे. महायुतीतला जो धागा आहे जोडलेला तो कुठेतरी विस्कळीत झालाय, हेच अधोरेखित होतं. अमोल,
निश्चितपणे पंकज, ज्याप्रमाणे गेल्याच लेटेस्ट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुद्धा अजित पवारांचे मंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेचे मंत्री याच्यामध्ये याच मुद्द्यावरून वाद झाला होता. मुख्यमंत्री शब्द अजित पवारांकडून वगळला जातो अशी त्यांची तक्रार होती. त्यानंतर हे डिझाईन बदलण्यात आलंय का? काय नेमकी माहिती आहे? कधी हे डिझाईन तयार करण्यात आलंय?
डिझाईन नेमकं कधी बदललं आणि का बदललं हे सांगता येणार नाही. मात्र ajit pawar आणि शिवसेना यांच्या वादाच्या अनेक वादाची अनेक कारणं आहेत, अनेक उदाहरणं आहेत. आपण शेवटपासून सुरुवात करूया. मुख्यमंत्री आणि काही नेत्या, उपमुख्यमंत्री आणि काही नेत्यांमध्ये वाद झालेला आपण पाहायला मिळालं.
हो,
कॅबिनेटमध्ये खडाजंगी झाली. त्याच्या आधी जेव्हा लाडकी बहीण योजना इंट्रोड्यूस केली तेव्हा अर्थ खात्याच्या अधिकाऱ्यांनी ही योजना प्रॅक्टिकली शक्य नाही, आर्थिक बोजा सरकारला उचलणं शक्य नाही अशा पद्धतीची भूमिका घेतली होती आणि अर्थ खाते अजित पवारांकडे, त्यामुळे तिकडे मूळ सुरुंग जो आहे तो लागला.
खरंय, निश्चितपणे. म्हणजे ही सुरुवात नेमकी कधी झाली आणि कधी हे डिझाईन बदललं गेलं की मुळातच ते तसं तयार केलं गेलं होतं, असे अनेक प्रश्न आहेत.
आपण अजून थोडं
मात्र सध्याचे चित्र दिसतंय ते मात्र लक्षवेधी आहे. धन्यवाद पंकज या माहितीबद्दल.